हे त्यांचे 2 चिकन मसाला ऑर्डर तयार झालेले, हे आता पिकअप होतील. या प्रकारे याचा थोडं फिरवून फिरवून जो गोळा आहे याचा काठ बारीक करून घेणार आहे ते. एक सबस्क्रायबर आहेत, त्यांनी कॉमेंट केले होते, मग आपल्या सबस्क्रायबरच्या सांगण्याला किंवा त्यांच्या मागणीला आपण प्रतिसाद देणार नाही असं होणार नाही. तर मित्रांनो, पाऊस आज चालू केला आहे मोठ्यानं, बराच मोठा पाऊस चालू आहे आता. काय आलं? हो, पाणी येते आत. मगाशी पाऊस होता खूप मोठ्यानं आणि आता पूर्णपणे निळं आकाश झालेलं आहे, ऊन पडलेलं आहे. पाऊस येऊन गेला की नाही ते कळत पण नाही आहे. सुकायला लागले जमीन परत. इथून पाणी वाहत होतं, एवढा पाऊस झालेला आहे. तर आपला हा तंदूर पेटलेला आहे बऱ्यापैकी. अजून एक 15-20 मिनटं लागणार ताव येण्यासाठी. पण बऱ्यापैकी एक 10 ते 12 ताटांचं गोळा मारून ठेवलेलं आहेत. बाहेरचा टेबल वगैरे क्लीन झाला, सेटअप वगैरे लावायला चालू केला आहे, लाईट्स वगैरे ऑन केलेत. पाऊस सकाळी पडून गेला मोठ्याने, त्याच्यानंतर ऊन होतं आणि आता वातावरण क्लिअर आहे, पावसाचं असं वाटत नाही आहे. आणि याला परवा खायला घातल्यापासून रोज येतोय तो. आज सोमवार आहे, ग्राहक व्हायला पाहिजे तसे, पण उद्या एक पण विषय असा की उद्या एकादशी आणि एकादशी आदल्या दिवशी ग्राहक थोडं कमी होतं. एकादशीला पण कमी होतं आणि आदल्या दिवशी पण कमी होतं, कारण दुसऱ्या दिवशी एकादश असते, त्याच्यामुळं बरेचसे लोक नॉनव्हेज करणं टाळतात. म्हणजे एकादश वगैरे वार हे सर्व गोष्टी मानणारे असे ग्राहक कमी होतात. बाकी जी पोरं आहे, यंग पिढी, ज्यांना याच्याशी काही घेणं देणं नसतं, ती एकादशीला पण येतात आणि आदल्या दिवशी पण येतात. पण हॉटेलची संख्या एवढी आहे की तेवढं ग्राहक कुठे कुठे डिवाइड होतं त्याच्यावरती डिपेंड करतं की हॉटेलला रश किती होतो. आणि त्यामुळेच एकादश झालं, गुरुवार झालं, शनिवार झालं आणि अशा दिवशी थोडंसं ग्राहक कमी होतं. का तर येणाऱ्यांची हॉटेलला जाणाऱ्यांची संख्या कमी होते, हॉटेलची संख्या जास्त असते आणि तेवढंसंच ग्राहक डिवाइड होतं प्रत्येक हॉटेलला, त्याच्यामुळे प्रत्येक हॉटेलला थोडं ग्राहक कमी होतं. आणि याच्यामध्ये अशी काही हॉटेल असतात जी खूप पॉप्युलर असतात, जसं की वडगावपट्टीवरती एक आहे हॉटेल, जे ह्या भागातलं सर्वात जुनं हॉटेल, पहिलं हॉटेल ते. तर त्या हॉटेलला बऱ्यापैकी गर्दी कायमच असते. पण अशा दिवशी म्हणजे एकादश असेल, शनिवार असेल, गुरुवार असेल, आपल्यापेक्षा डबल तिबल गर्दी त्यांना असते, पण ती त्यांना कमी वाटते, कारण त्यांचं रेग्युलर ग्राहक खूप जास्त असतं आणि अशा वेळेला जे होतं ते ग्राहक त्यांना एकदमच कमी वाटतं.
सो प्रत्येकाची ती म्हणजे थिंकिंग असते. आता मला जर रोजची 200 ताटं होत असेल आणि आजच्या दिवशी जर मला एक 100वर ताटं गेली तर म्हणजे 50% ताटं कमी आली तर मला तो दिवस कमी वाटणार. आणि जर माझे आत्ता 60-70 ताटं जात आहेत आणि त्याच्यातनं जर आजच्या दिवशी 40 आले तर मला एवढा फरक नाही पडत, कारण 60-70 20 ताटं कमी पडले आणि 40%, कारण अशा स्लॅक डे जो असतो ज्या दिवशी ग्राहक कमी होतो त्या दिवशी मी अर्थातच थोडं जेवण कमी करतो, एक 20-30%. जर माझे रोजचे 60-70 ताटं जात आहेत तर मी जेवण करणार 40 ताटांचं किंवा 30 ताटांचं, त्या व्यतिरिक्त जास्त नाही. बाकी आता सेटअप वगैरे लावूया आणि त्याच्यानंतर काय असेल ती पुढची तयारी करूया. आता आपल्याला बुकिंग एक आहे फॅमिलीचं, ते येणार आहेत 7:30 वाजता. जेवण वगैरे सगळं झालेलं आहे तयार. तंदूरला थोडं एक 15-20 मिनटं लागतील. ते आल्यानंतर मग ते अजून आहे, वेळ आहे त्यांना यायला, आणि आल्यानंतर मग आपण त्यांना टेबल लावू. फॅमिलीचं बुकिंग होतं, ती ऑर्डर गेलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे ही नेक्स्ट ऑर्डर आलेली 3 चिकन फ्रायचे ताटे तयार झाले, ते पिकअप होतील. त्यानंतर ही 2 थाळी आलेले आहेत आपल्याकडं. चिकन मसाला प्लेट तयार झालेले आहेत त्यांच्या, 2 चिकन मसाल्याची ऑर्डर आहे आणि ही त्यांची 2 चिकन मसाल्याची ताट तयार झालेले आहेत. तर मित्रांनो बरोबर 11 वाजलेले आहेत, आपलं जेवण वगैरे संपलेलं आहेच. आता क्लोजिंगला सुरुवात केली होती, दरवाजा बंद करतो, लाईट्स वगैरे ऑफ करतो. काल रोटी बनवण्याचा एक व्हिडिओ बाकी होता, तो आज करून घेऊया आपण. रोटी कशी बनवतो किंवा तंदूरमध्ये आपण रोटी कशी शिजवतो, मारतो. तंदूरला ताव आहे बऱ्यापैकी अजून. आता स्टाफच्या रोट्या मारायला चालू करणार आहे, त्यावेळेला तुम्हाला दाखवतो रोटी ॲक्च्युली मारायची कशी. याच्या अगोदर पण एक व्हिडिओ केला होता सुरुवातीला ज्यावेळी आपण यूट्यूब चॅनल काढलं होतं त्यावेळेला, त्याच्यानंतर असं दाखवलं नाही. रोटी मारायसाठी तुम्ही फक्त बघू शकता. बाकी जर रोटी तुम्हाला घरी बनवायची असेल तर तंदूर तर पाहिजेच. तंदुरी रोटी म्हटल्यानंतर तंदूरच्या शिवाय ते तव्यावरती वगैरे यूट्यूबवरती बरेचसे व्हिडिओ आहेत, पण ते काय आपल्याला माहिती नाही कसं बनते किंवा काय ते. आता हा इथे आपण गोळा घेतलेला आहे, याला थोडंसं तेल लावणार आहोत आणि या प्रकारे याचा थोडं फिरवून फिरवून जो गोळा आहे याचा काठ बारीक करून घेणार आहे. ते मुंबईमध्ये मी रोट्या मारताना बघितलेत की कसे करतात. जसं आता मी गोळा दाबला, दोन्ही बाजूला दाबला की लगेच हातावरती मारतात. जास्तीत जास्त काठ त्यांचे जे आहेत ते जाडच राहतात. ते अर्थात ही आता मैद्याची रोटी आहे, ती गव्हाची रोटी असते आणि ती हेल्दी याच्यापेक्षा, या मैद्यापेक्षा. तर ह्या भागामध्ये जास्तीत जास्त मैद्याच्याच रोट्या चालतात. ग्राहकांना ते जे गव्हाचा आट्टा आहे तंदूरचा तो मिळत पण नाही इकडे, हाच एक आट्टा इकडे मिळतो, तो पण मी आता वापरतो तो आपण सम्राट आट्टा, क्वालिटीला बऱ्यापैकी चांगला आहे तो.
तर हा आता आपण रोटी जशी बनवतो हातावरती, हा जो काट आहे याचा पूर्ण बारीक करून घेतला आणि आता ही आपण हातावरती मारणार आहोत. तेल असल्यामुळे हाताला चिकटते बरोबर या प्रकारे. आणि ज्यावेळी प्रॅक्टिस होते त्यावेळेला व्यवस्थित येते, जोपर्यंत प्रॅक्टिस नसेल तोपर्यंत तुम्हाला ही असा आकार पण द्यायला जमणार नाही लवकर. मी आता रोटी शिकलो ते सगळं बघूनच शिकलो आहे. आता आपण रोटी हातावर कशी मारायची ते बघू. आता आपण हातावरती घेतले, ह्या दोन्ही हातावरती फक्त हे या प्रकारे झाली रोटी दोन. आता हे आपण गादीवरती टाकलेले. आता हे गोल आकार द्यायचा असेल तर फक्त हा मैदा असल्यामुळे ताणला जातो, याला फक्त आपण असा आकार देऊ शकतो. आणि जे पाणी घेतलेलं आहे मिठाचं आपण याच्यावरती पाणी लावणार आणि ही जी रोटी आहे ती आपण तंदूरमध्ये या प्रकारे मारणार. झाली, सिंपल आहे रोटी. कधी बनवायची असेल तर घरी तंदूर घ्या आणि मारून बघा, ट्राय करा, छान जमेल.
छोटे तंदूर पण भेटतात ना आता घरी.
बॅरल तंदूर, छोटा तंदूर म्हणजे ती शेवटी कॉस्टली आहे तंदूर. आता ते पंजाबच्या प्रत्येक घरामध्ये तंदूरच असतो, ते जमिनीमध्ये खोदलेला त्यांनी बनवलेला, कारण तिकडे चपाती वगैरे चालत नाही, गहू आहे. पंजाबमध्ये प्रत्येक घरामध्ये तंदूर आहे. आपण पण करू शकतो घरामध्ये, छोटे तंदूर पण भेटतात, इलेक्ट्रिक तंदूर पण भेटतात. आता ही रोटी आपण ह्या आहे त्या तवावरती मस्त भाजून घ्यायची. आता या रोटी मी स्टाफसाठी मारणार आहे. तर आता तुम्हाला एक होती कॉमेंट म्हणून मी दाखवलं रोटी कशी मारतात असं असं हॉटेलमध्ये. आता याला वेळ लागणार कारण हा ताव कमी आहे आणि ज्यावेळी आपला फुल तवा असतो त्यावेळी आतापर्यंत या रोट्या आता 4-5 रोट्या आल्या असत्या. तर मंडळी 11 वाजून 57 मिनिटं झालेली आहेत. आपण हॉटेल क्लोज झालेलं आहे, सगळं काही कामं आवरलेली आहेत आतमध्ये. आज ग्राहक झाले बऱ्यापैकी, थोडेसे कमीच झाले, एकादश होती त्याच्यामुळं आदल्या दिवशी का कोणास ठाऊक थोडासा बिझनेसवरती फरक पडतोच. बाकी रोटीचा व्हिडिओ दाखवला होता फक्त एक क्युरिओसिटी म्हणून, कसं आपले एक सबस्क्रायबर आहेत त्यांनी कॉमेंट केले होते, मग आपल्या सबस्क्रायबरच्या सांगण्याला किंवा त्यांच्या मागणीला आपण प्रतिसाद देणार नाही असं होणार नाही. आज मगाशी ज्यावेळी फ्री होतो त्यावेळी बऱ्याचशा कॉमेंट वगैरे वाचत होतो, रिप्लाय पण दिलेले आहेत. त्यामध्ये काही कॉमेंट होत्या जसं की ट्रायपॉड वगैरे घ्या या सर्व गोष्टीबाबत. तर मी याच्या अगोदर पण सांगितलं होतं आपल्या व्हिडिओमध्ये की आपलं यूट्यूबचं पहिलं पेमेंट आल्यानंतर आपण माईक आणि बाकीच्या थोड्या ॲक्सेसरीज घेणार आहोत. थोडे दिवस त्याच्यानंतर पेमेंट पण होईल आणि त्यानंतर आपण थोड्याफार ॲक्सेसरीज घेणार नक्कीच, कारण पहिलं पेमेंट यूट्यूबचं आहे ते यूट्यूबच्या ॲक्सेसरीजसाठीच आपण ते खर्च करणार आहोत. बाकी जो रोटीचा व्हिडिओ एक झाला ते एक डिमांड होते. अजून एक कमेंट होते की व्हिडिओमध्ये फेस दाखवणं महत्त्वाचं आहे का?
तर त्यांनी कोणत्या अनुषंगाने हा प्रश्न विचारला माहिती नाही, पण एक गोष्ट अशी आहे की यूट्यूब चालू केलं मी त्याच्या अगोदर एक वर्ष यूट्यूबवरती मी यूट्यूबबद्दलच सर्च करत होतो, रिसर्च करत होतो, माहिती गोळा करत होतो. कारण यूट्यूब चॅनल कसं काढायचं, ते ग्रो कसं करायचं, थंबनेल कशा करायच्या किंवा व्हिडिओ एडिटिंग कसं करायचं, टॉपिक काय घ्यायचा, हे कसं निवडायचं, त्या संदर्भात मी एक कोर्स पण होता, नील म्हणून एक यूट्यूबर आहे त्यांचा, ते परचेस केला होता मी, त्याचा ॲक्सेस आहे माझ्याकडे आज पण. तो त्यांचा कोर्स पण मी कंप्लीट केला होता, ऑनलाईन होता. तर यूट्यूब संदर्भात जेवढी माहिती मिळेल तेवढी माहिती घेऊन त्याच्यानंतर मी यूट्यूब चॅनल चालू केलं होतं. आणि फेस दाखवणं महत्त्वाचं काय आहे, तर आपली एक फेस व्हॅल्यू बनावी. आता यूट्यूबर एवढे मोठे आहेत आपल्या इंडियाचे, जे आशिष चंचलानी झाले, कॅरीमिनाती झाले किंवा अजून बरेचसे यूट्यूबर आहेत, मनोज डे वगैरे, त्यांचं ओळख निर्माण झाली त्यांच्या फेसने. त्यांचं नाव फक्त जर त्यांनी दिलं असतं आणि फक्त आवाज दिला असता तर आज त्यांना जाता येता कोणी ओळखलं नसतं, पण त्यांचा फेस दिसतोय आपल्याला, त्यांची फेस व्हॅल्यू आहे म्हणून आज त्यांना बघितल्यानंतर आपल्याला कळतं की हा कॅरीमिनाती आहे आणि हा मनोज डे आहे किंवा हा आशिष आहे. आपले मराठी यूट्यूबर पण बरेचसे आहेत, तसे इचलकरंजीचे यूट्यूबर आहेत DP भाऊ, त्यांचा फेस व्हॅल्यू आहे, त्यांची ओळख त्यांच्या फेसमुळे होते. आणि यूट्यूबमध्ये मॉनिटायझेशनला पण थोडेफार प्रॉब्लेम होऊ शकतात जर तुमची ओळख नसेल किंवा फेस व्हॅल्यू थोडीशी डाऊन असेल तर. यासाठी फेस व्हॅल्यू होणं यूट्यूबवरती पण खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी थोडेफार व्हिडिओ तरी स्वतःचा चेहरा दाखवून करणे खूप गरजेचं आहे. म्हणून आपला चेहरा दाखवायचा, नाहीतर एवढी आपली इच्छा पण नसते. एक आत्मविश्वास, सुरुवातीचे काही व्हिडिओ बघा तुम्ही माझे, एक एवढा आत्मविश्वास नव्हता माझ्यामध्ये की एक फेस म्हणजे कॅमेराला फेस करणं एवढा माझा आत्मविश्वास नव्हता. आजकाल ते हॅबिट बनत चाललं आहे आणि मी कॅमेरासमोर येऊन बोलत जातोय. नाहीतर पहिलाचे काही व्हिडिओ असे आहेत ज्यामध्ये सुरुवातीला आणि शेवटला फक्त माझा फेस तुम्हाला दिसायला असेल, बाकी सर्व हॉटेलमधलं जेवण म्हणा किंवा बाकीची साफसफाई करतानाचे किंवा सेटअप लावतानाचे, इकडे तिकडे गेलेलं मार्केटचं वगैरे असेच व्हिडिओ आहेत. कसं आहे, माणूस हा सवयीचा गुलाम आहे, सवयी होईल तसे आपण करतो किंवा एकदा सवय झाली की त्यानुसारच आपण चालत राहतो. आता पहिल्या व्हिडिओमध्ये मला सवय नव्हती असं फेस दाखवून व्हिडिओ बनवायची, पण आजकाल ते हॅबिट बनलं आहे त्याच्यामुळे बनवतो आहे. बाकी आजचा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlog मध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.